कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शेवगाव तालुक्यातील बोधेगाव ते हातगाव रस्त्यावरील बडे वस्तीवरती छापा टाकत जनावरांच्या गोठ्यात साठवलेला तीस लाख रुपये किमतीचा दोन गोण्या गांजा बुधवारी जप्त केला. हा गांजा मध्य प्रदेशातून आणल्याचे उघड झाले असून या प्रकरणी दोघांना अटक करण्यात आली आहे. गुन्हे शाखेने अंमली पदार्थावरती केलेली वर्षभरातील सर्वात मोठी ही कारवाई आहे. अनिल बाबासाहेब बडे व बाबासाहेब धनाजी बडे अशा अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. मध्य प्रदेशातून विक्रीसाठी गांजा आणून तो जनावरांच्या गोठ्यात ठेवला असून या गांजाच्या छोट्या छोट्या पुड्या करून विक्री केली जात असल्याची माहिती गुप्त बातमीदारामार्फत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आयर यांना मिळाली. गुन्हे शाखेच्या पथकाने शेवगाव तालुक्यातील हातगाव शिवारातील बडे वस्तीवरती छापा टाकत घराची झडती घेतली असता तेथे जनावरांच्या गोठ्यात तसेच घरासमोरील दोन कारमध्ये एकूण एकोणतीस लाख चौसष्ट हजार रुपये किमतीचा सदुसष्ट किलो गांजा मिळून आला. गांजा, दोन कार आणि मोबाईल असा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आयर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव, गणेश लोंढे, वीरप्पा करमल, संतोष खैरे, विशाल तनपुरे, शिवाजी ठाकणे आदींच्या पथकाने मिळून केली आहे. पोलिसांनी गांजा विरोधी मोहीम उघडली आहे. अंमली पदार्थाची विक्री रोखण्यासाठी छापेमारी सुरू आहे. मराठवाड्याला लागून असलेल्या शेवगाव पाथर्डी तालुक्यातून गांजा विक्री केली जात असल्याने पोलिसांनी या भागावर लक्ष केंद्रित केले आहे. या संदर्भात काही माहिती असल्यास संबंधितांनी स्थानिक गुन्हे शाखेशी संपर्क साधावा असे आवाहन पोलीस निरीक्षक दिनेश आयर यांनी केले आहे. Nagar Sangharsh ब्युरो, अहिल्यानगर.